राहील. आपण सर्व त्याच्याबरोबर महाराज, बरोबर ना? आंदोलन राहू द्या, संच तयार ठेवा. आणि हे करत असताना दुसरा आपल्या दारी देण्यापेक्षा आपला इगो कमी करून आपण त्याच्या दारात गेलो पाहिजे. उद्याला कलेक्टर साहेबांना कळवा, आमचं बसलो इथं शिष्टमंडळ, तिथे दरवाजा जाऊन बसा, तुम्ही आम्हाला काय वेळ देत नाही, आपण नाही देणार नाही. मुख्यमंत्री दारात जाऊ द्या. एक टीम पाहिजे आपल्याकडे, तर रस्त्यावरली टीम वेगळी आणि त्यांना जाऊन सांगणारी टीम वेगळी. उद्या मीडियाला बातमी दिला, तुम्ही काय करता, किती जण बसले इथं, मीडियाने दखल घेण्यासाठी हा ग्राउंड भरेल पाहिजे, तेवढी पण आपण नाही आहेत. आणि लाखाचा पुशिंदा हा गेला नाही पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही सगळ्या कर्तबगार कुटुंब आहेत, आंदोलन आपण शंभर टक्के केलं पाहिजे. कुठल्याही माणसाला मागितल्याशिवाय मिळालेलं नाहीये, ते मागावाच लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रात जाऊन गुजरातला बंडच करावं लागलं आणि एकनाथ शिंदेला महाराष्ट्रात जाऊन गुजरातमध्ये आपलं कुठे जाऊन गुवाहाटीला जाऊन बंडच करावं लागलं ना. बंड त्यांनीही केलाय, तुमचा काय बंड का चुकीचा आहे का? हक्कासाठी आपण लढतोय आणि विश्वास संपादन आपण ठेवला पाहिजे. ज्याला फोटो काढता येतंय, ज्याला सोशल मीडियावर टाकता येतंय, ज्याला बोलता येतंय, ज्याला भांडता येतंय, त्याला प्रत्येकाला द्या. नाव कमी जास्त मागे पुढे करू नका. आंदोलन आहे, आंदोलन लढण्यासाठी आपण केलं पाहिजे. ती महिला भगिनी असेल, युवक असेल का महाराज लोक असेल, समज गैरसमज होतो महाराज, ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. एखादा पत्रकार येत नाही, इलेक्ट्रॉनिक मीडियावाला येत नाही, हाकेच्या अंतर पाहिजे रिक्षाला पाच रुपये पण लागत नाही. कालिदास कले कला मंदिरापाशी मीडिया शॉप आहे, पत्रकार तिथे जाऊन विचारा, आमचं आंदोलन चालू आहे. वेटेज शेवटी काय झालंय, वर्तमानपत्र आता लोक नाही वाचताय, मोबाईल जास्ती किंमत आहे. माझ्याकडनं जात असताना आम्ही परवा एक आंदोलन केलं. मी कधीच मला इंस्टाग्राम काही वापरता येत नाही बरं का, मी वापरत नाही. एका मुलाने माझ्या अकाउंट खोललं, माझ्या इंस्टाग्रामला आमच्या आंदोलनाचा फोटो टाकला. आता चेक केलं, शहात्तर हजार लोकांनी लाईक केलंय. किती? मला ते आंदोलन आमचं सांगून तुमचं कौतुक नाही करायचं, मला तुमचं आंदोलन करून मग कौतुक करायचंय मला. हे का आपण करत नाहीये? आज जग त्याच्यावर चाले, मोदी साहेब मोदी साहेब मोदी साहेब मोदी साहेब आले मागून, सोशल मीडियाने उचलले, आपणच मतदान केलंय, आता आपणच वाऱ्यावरती मोदी साहेब कुठं माहित नाहीये. मग जे लोक आज वेळ द्यायला तयार आहेत, सत्ताधारी काम करत नाही, विरोधकांवर गेलं पाहिजे, म्हणून सत्ताधाऱ्यांना आपण जर विरोध करून शिव्या देत नाहीये, सत्ताधारी मदत करत नाही म्हणून आपल्या विरोधकांकडे जायचंय. आज आपल्या अपेक्षा एवढीच आहे की आपल्याला कोणत्या तरी महाराजांची गरज आहे. मग तुकाराम महाराज येत आहे का ज्ञानेश्वर माऊली येत आहे का सोपान काका येत आहे का मुक्ताबाई येत आहे? समाज त्यांचाही झालेला नव्हता, झाला का? समाजाने त्यांना बाहेर काढून दिलं होतं. आता त्यांचं कळवळ आपण करतोय, म्हणून आपण आपल्या माणसाचं कौतुक करा, सर्वजण एकत्र राहा. तुमचा प्रश्न एकदम बरोबर आहे, परंतु एक महाराज चार का पाच लोकांची टीम असायला पाहिजे का त्या लोकांना जाऊन जागा केलं पाहिजे. जसं आता आम्ही कसं इथं आल्यावर कळलं, आम्ही अरे आम्ही पवार साहेबांशी बोलतो, आमचे अध्यक्ष बोला, आम्ही शशिकांत शिंदे साहेबांशी बोलतो, ते संघटनेतले म्हणजे आम्ही काम करतो. आणि आम्ही कमिटी बनवत असताना हे मनसेचे आहेत, हे काँग्रेसचे आहेत, मी राष्ट्रवादीचा आहे, हे संघटनेचे, आणि आमच्यामध्ये काम करणारे वेगळे आहेत, वेगळे आहे. आणि हा जनसमुदाय आम्ही तयार करून लढलोय. तर तुमच्याकडे असं असलं पाहिजे की याला पत्रकारी क्षेत्रातला ज्ञान आहे, हा चांगला स्पीचिंग करू शकतो, हा चांगला इथं बोलून उपयोग नाही बरं का, लक्षात घ्या मी काय म्हणतो. कदाचित मला निगेटिव्ह करायचं, आपण पॉझिटिव्ह थिंकिंगने चाललो पाहिजे. संघर्ष केल्याशिवाय शासनाचं मागितल्यावर शासन आपल्या घरी आणून काही देणार नाही. मुलगा ज्या वेळेस आपल्या कुटुंबातला भाऊ भाचा भगिनी जेव्हा आपल्याकडे म्हणत नाही मला दादा दहा रुपये देणार, मला टेन रुपीज देणार, तोपर्यंत आपण देतो का?
हलवायचं नाही,
आपण सर्व घरातून आलोय, आई वडिलांकडे आपण मागितलंय, ते शासन आपला मायबाप आहे. आपल्याला मात्र त्यांच्यावर असे शब्द बोलून जमणार पण नाही, आपल्याला मागवायचं त्यांच्याकडनं.
हलवायचं जेव्हा ते ग्रीन झालं ना स्क्रीन सगळं माझं कोण दिसायला फोटो सेव्ह ठेवलंय.
पण डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेतून जो अधिकार दिला त्या नियमावलीतून मागायचंय, त्या विचारानं मागायचंय. दोन दिवस उशिरा भेटेल पण पदरात पाडून घ्यायचंय, त्या भूमिकेने आपल्याला चालायचं आहे. आर्यवीच्या भाषेने घ्यायची नाही. या सगळ्या भूमिकेने सगळे जा. माझा पक्ष म्हणून एक तुमच्यातला एक मित्र म्हणून मी सगळं तुमच्या बरोबर आहे. मला कळलं, मी महाराजांच्या आता बोलतोय, मी शरद पवार साहेबांची वेळ तुम्हाला मिळवून देतो.
आता हे नवाज गेले ना, सेटिंग
मी पवार साहेबांच्या बोलण्यात इतका मोठा नाही, पण लढाईच्या शक्तीमध्ये पवार साहेब आपल्या विचाराबरोबर आहे. तुमच्या टीमला ज्यांना भेटायचं असेल ती तारीख भेटेल, ती मॅच होईल. तुम्ही आदरणीय प्रदेशाध्यक्ष श्रीकांत शिंदे साहेब, शरदचंद्र पवार साहेबांशी तुम्ही चर्चा करायला जाऊ शकता आणि तुमच्या माध्यमातून ते सीएमशी बोलू शकता.
गेलं का
तीच प्रक्रिया आमच्या बाबतीत घडली. आम्हाला उत्तर भेटणार आहे, आम्ही कोर्टात चाललो.
टाकून द्यायचं.
म्हणून तुम्हाला जर उद्या ती चर्चा त्याचा तुमची येत नसेल, येणाऱ्या माणसाला नाकारू नका, त्याला बोलू नका, त्याला वाईट शिव्या देऊ नका, चर्चा करा.
आमच्या तुम्हाला करून देईल ॲडव्हान्टेज नाही, ॲडव्हान्स सेटिंगमध्ये ॲडव्हान्स सेटिंगमध्ये काहीच करायचं नाही.
एखाद्याबद्दल आपला तिरस्कार असेल त्याला आपल्या शाब्दिक मधून म्हणून कशातून विचाराने विरोध करा, पण आलेल्या माणसाला हाकलून देऊ नका.
चॅनल सेटिंगमध्ये तिथे कीवर्ड टाकायचा, ते तुम्हाला सांगतो म्हणजे सेटिंगमध्ये ॲडव्हान्स सेटिंग करून देईल तुम्हाला सर्व.
चर्चा या सगळ्यांशी चालू द्या. आणि एकच माझी सगळ्या तुम्हाला विनंती आहे, भाबडं प्रेम कोणावर ठेवू नका.
फक्त हे अनेबल करा.
तुम्हाला तुम्ही पदर तुमचा सरकावलाय, शर्ट तुमचं पुढे सरकावलंय, आमच्या पदरात जो पाडील आम्ही त्याच्याबरोबर राहा. एवढीच फक्त भूमिका ठेवा.
फोटो पाहिजे चॅनल व्हेरीफाय
जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला लढाई लढायची, लढाई लढताना आपण कशा पद्धतीने लढाई लढली पाहिजे याचं मतदान उदाहरण तुम्ही आम्हाला दिलेलं आहे.
चॅनल डिफॉल्टमध्ये नाही टाका बघा चॅनल याच्यामध्ये कीवर्ड नेम टाका, तुमचं चॅनल त्यांना कळल का तुमच्या
त्यामुळं नक्कीच आम्ही तुमचा आदर्श घेऊ आणि कशा पद्धतीने पुढे आम्हाला चाल करायची आहे याचं नितांत उदाहरण सुद्धा तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. त्याच मार्गाने आम्ही मार्गक्रमण करू आणि आमची ही लढाई आहे आम्ही यशस्वी करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू आणि आपल्या नाशिक जिल्ह्यातून यशस्वी होऊन आम्ही जाऊ अशी मी इथे ग्वाही देतो.
युट्यूबला सर्च करायचं, क्वालिटी सेटिंग कशी करायची.
हे मला मामाने सांगितलं का मला सांगू सर, आमचे पण ठीक आहे, चार विषय आहे त्यातला. तुम्ही काय करा, तुमच्यातले चार पाच लोक आहेत ना,
यानंतर एक अनुभवी नेतृत्व ज्यांनी आपला दीर्घकाळ या आंदोलनामध्ये कुठेही अन्याय होत असेल अशा ठिकाणी ज्यांनी आपला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून आपल्या बरंच आयुष्य त्यामध्ये घातलं, असं आपल्याला नेतृत्व किशन गायकर सर करतील असं मी त्यांना विनंती करतो.
हे काम चालू आहे बाबा, बाबा डीबीचं काम चालू आहे, काम चालू आहे.
बाबा बाबा काम चालू काम चालू.
आज आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये हे आमरण उपोषण जे प्रशिक्षणार्थी त्यांचा आपण त्यांना भेट देण्यासाठी आमच्या परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य इगतपुरी तालुक्याच्या वतीनं जे आमचे लीडर आहे, बॉस आहे, ते भगवान विशालराव भदरगे साहेब यांनी मला सांगितलं की इथं प्रशिक्षणार्थीचं उपोषण चालू आहे, आमरण उपोषण आहे, त्यांना तुम्ही तिथं जाऊन भेट देण्यात यावी अशी मला विनंती म्हणजे हे दिलं, सूचना दिली. आणि आम्ही इथं आलो. आम्ही आलो दुसऱ्या कामाला, आता भाऊनी सगळं सांगितलं आपल्याला. तुम्हाला सांगितलं काय जे एकनाथ शिंदे साहेबांचा जो फोटो आहे त्या काय जोडे मारले का तुम्ही? मामाच्या जोडे मारले का नाही?
नाही.
ते फ्लॅश पडेल का नाही? त्या बादशाने जोडे मारले का नाही ना? मला वाटतं जोडे मारले का मामाच्या याच्यावर, कारण मामाचं आणि बादशाचं पूर्वीपासून वैर आहे, हे महाभारतापासून घ्या, ते जमलंच नाही. भगवान श्रीकृष्णाचं आणि कंसाचं जमलंच नाही, असा प्रकार आहे का काय? म्हणून आम्ही पाहिलं, बारीक निरीक्षण केलं, जोडे मारले का दगड मारले काय कळत नाही बादशाने मामाला. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे या मामावरती ना हायकोर्टामध्ये यांना केस झाला पाहिजे, कोर्टावरती यांच्या याच्यावरती पिटिशन दाखल करायला पाहिजे, म्हणजे यांच्यावर केस दाखल करायला पाहिजे. बोले तैसा चाले त्याचे वंदावी पाविले, जसे आपल्या संतांनी सांगितलं, महाराज आपल्या साक्षी तिथे बोलले लाडक्या बहिणीचं आम्ही मार्ग लावला, आता लाडक्या भावाचं काय, असे ते बोलले. आता ब्राईट दाखवले आम्हाला. आता लाडक्या भावाला वाऱ्यावर सोडून तर चालणार नाही. आणि छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं होतं दोन पाच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल म्हणून. दिलं नाही दिलं. अतिशय लबाड सरकार आहे. जे बापाचे झाले नाही ते आपले काय होतात, यांच्यावरती आपला भरोसाच नाही. कायद्याची लढाई कायद्याने लढावी हे आपलं मत आहे. आम्ही अनेक संघटना चालवतो, कागदपत्री यांना जरूर भेटावं. यांना काय दिवस काढायचे, इकडून नाही ते इकडून, इकडून नाही तिकडून, यांना सत्तेशिवाय राहत नाही. पाण्यातला मासा झोप घेतो कसं जावा त्याच्या वंश कळत. हे काय आता आम्ही मी संघटनेचा माणूस आहे, हे पक्षाचे माणसं आहे. पक्षाच्या माणसाला काय नाही, सत्तेत असलं तरच बरे. ग्रामपंचायतीचा असो का आमदार असो का मंत्री असो, संघटना म्हणजे एक आपण चळवळीचे माणसं आहे. आपल्याला एकच काय न्याय मिळवून देणं हीच आपली रोजीरोटी.
पक्षाच्या माणसाला काय, मी कुठेतरी सत्तेत असून माझी रोजीरोटी आज बघतो. भुजबळ साहेब हे नाशिक शहराचे पालकमंत्री होते, आता ते नाहीये असं सांगतात. त्यांचा इतिहास कधी भाजी विकायची, भाजी विकता विकता एकाने हेच क्लब मी ऐकलं होतं की त्यांना अशी कोणती भाजी सापडली की त्यांनी एवढी मोठी प्रॉपर्टी घेतली. भाजीवाले सांगतात की आम्ही गा घरं विकले, गाड्या विकल्या, आमच्या अजूनही नळी शिकवले, परंतु भुजबळ साहेबांना अशी कोणती भाजी सापडली की ते एवढे मोठे झाले. म्हणजे हे काही करायला काही करायची तडजोड, यांची टक्केवारी सगळे राहते. आमच्यावर फार मोठा अन्याय, आम्ही तुमच्यातलेच आहे, आम्ही खूप रडायला आलो इथं. आता असं झालंय, दुखणं आपलं सारखंच आहे. तुम्हाला वाटलं आम्ही सुखी, आम्हाला वाटलं तुम्ही सुखी, सुखी कोणीच नाही. या शासन निश्चित आपल्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही असं आम्ही तुम्हाला ग्वाही करतो. आमची संघटना परिवर्तन कामगार संघटना, आम्ही तुमच्या पाठीमागे निश्चित उभे राहू. तुम्ही कधी आम्हाला बोलवा, आम्ही निश्चित तुम्ही तुमच्या पाठीमागे राहू. आता तुम्ही इथं सांगितलं मामानी भाच्याला उपाशी ठेवलंय, पोर वाऱ्यावर सोडायचं. आता या मामाला जा बी विचारला पाहिजे. आम्ही बी जाऊन आलो, आमच्याकडे पाहिलं सुद्धा नाही, त्यांना आपल्याकडे पाहायला वेळ नाही. जेव्हा टीव्हीला बोलतात ते आपुलकीनं बोलतात, असं वाटतं आपलेच आहे, पण प्रत्यक्षात हे दिसतं तसं नसतं. हे फक्त शोषण करतं. जसं ढेकून आपल्या अंगाला लागला की तो रक्त काढून घेतो, अशा प्रकारची ढेकणाचे प्रकारचे सरकार आहे. तर आपण निश्चितच जागृत राहिले पाहिजे. जो जो न्याय आता भाऊनी सांगितलं, हे पक्षाचे माणसे याच्यावरती फार मोठे मोठे वरती शरद पवार त्यांच्या हातात, हे निश्चितच तुम्हाला मार्गदर्शन हे करतील, गायडन्स करतील, सपोर्ट करतील. आणि आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक शब्द पण देतो की आमची संघटना निश्चितच फायदे. आम्ही अनेक प्रकारचं आज इकडे बिराड आंदोलन चालू आहे वर्ग तीन आणि चारचं, तिथं आम्ही संघटनेने आम्ही त्यांचा पाठिंबा दिला. मी स्वतः भाषण केलं होतं, फार दहा वीस हजार लोक आले होते त्यावेळेला, फार मोठं आंदोलन झालं. तर आमच्या संघटनेने आज त्या लोकांना अन्न पाणी काय किराणा लागेल ते मी आम्ही स्वतः तिथं दिलं. आजही तुम्हाला काय जे लागेल ते आम्ही स्वतः देऊ, त्याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आमची संघटना मागे पुढे. त्याच्यानंतर राहिले आम्ही इगतपुरी तालुक्यातलं. मी आता लगेच या मिनिटाला आमचे आमदार हिरामन दादा खोसकर त्यांना मी लगेच फोन लावतो, साहेब अशा अशा ठिकाणी आंदोलन चालू आहे, तुम्ही त्यांना भेट द्या.
आले होते साहेब, आले होते साहेब, आले होते.
आले होते ना, काय शब्द दिला तुम्हाला?
साहेबांनी सांगितलं की आम्ही तुमची मंगळवारी जी कॅबिनेट असते त्या कॅबिनेटमध्ये तुम्ही जातीनं लक्ष घालून तुमचं शिष्टमंडळासोबत उपमुख्यमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत तुमची भेट घालून देतो.
हा
त्यांनी असे आम्हाला शब्द दिले.
हम्म
पण त्याला थोडंसं तुम्ही पाठपुरावा करा, जेणेकरून जे बोलले वास्तवात आलं ते वास्तव झालं म्हणजे आम्हाला तुमच्या शब्दाला किंमत आमच्याकडे आली असं आम्हाला समजतं.
फार गरीब माणूस आहे. त्या हा आमदार आम्हाला असा लाभला की तो एकदम हातावर पोट भरणारा माणूस होता. लोकांच्या जाळ्या उचलायच्या, टेम्पो घेतला, टेम्पो चालवायचा. नंतर काही लोकांनी ग्रामपंचायतीला उभं केलं, पंचायत समितीला उभं केलं, जिल्हा परिषदला उभं केलं आणि आमच्या तालुक्याने त्यांना आमदार बनवलं. हा दुसरा टर्म आहे आमदार, पक्ष बदल चालूच राहतो, पण जमिनीवरला आमदार आहे म्हणून निश्चित तुम्हाला ते आमदार साहेब न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा बांधतो. आमची परिवर्तन कामगार सेनेच्या वतीनं आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या दुःखामध्ये, तुमच्या उपोषणामध्ये आम्ही सहभागी आहे, असे दोन शब्द बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय
धन्यवाद दादा. असाच तुमचं सहकार्य आमच्या या युवा कार्य प्रशिक्षणार्थी राहते राहील अशी आम्ही ग्वाही देतो.
आमचे अध्यक्ष दोन मिनिटं बोला, दोन मिनिटं बोला, दोनच मिनिटं बोला, दोन मिनिटं बोला, दोन
मुलांसाठी करा दोन मिनिटांनी शुभेच्छा द्या आमच्या या प्रशिक्षणात. ते पाच दिवस झाले बिना अन्न बिना पाण्याचे, त्यांना शुभेच्छा वगैरे.
चांगलं बोल.
तात्यांच्याच माध्यमातून कळालं असं असं आंदोलन आहे, उपोषण आहे. मित्रांनो, आम्ही जरी इथं या खुर्ची बसलेला असेल ना, तर आम्ही फार मोठे नाहीये. तुमच्याच तुमच्यामधनच आम्ही गेलेलो आहे. मी एक कंपनी कामगार आहे. कंपनीमध्ये मी एकवीस वर्ष सर्व्हिस केलेला माणूस आहे. मी अप्रेंटिस करून मी कंपनीमध्ये परमनंट झालो. बी ए नंतर, I T I नंतर मी परमनंट झालेलो. महाराज, शिक्षणाला महत्व आहे. मी ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशनला कुणी विचारत नाही. मी skill development I T I केला. I T I नंतर मी कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीमध्ये परमनंट झालो. त्याच्यानंतर माझं घर हे कुडाचं होतं. तात्यांना माहिती आहे, कुडाच्या घरामध्ये माझी जीविका गेलेली. काय मित्रांनो, आज जो सहा का सात का आठ का दहा हजार पगार असेल, मी म्हणत नाही का आपल्याला लगेच पन्नास हजार पगार चालू केला पाहिजे. थेंबे थेंबे तळे साच या वृत्तीनं आपण पुढं असतो, पुढे जायला पाहिजे. या मताचा मी सर्वात पहिले आपण तिकडं आपलं सातत्य पाहिजे. आपल्याला नोकरी ती आठ हजाराची का दहा हजाराची, पण त्या त्या नोकरीमध्ये आपलं लाईफ हे कंटिन्युटी असली पाहिजे. या मताचा मी आहे. निश्चितच आमच्या तात्यांनी, उमेश रावनी जो शब्द दिला, निश्चित मला भरोसा आहे का उमेश रावने आमची बॅक टू बॅक, म्हणजे लोक अक्षरशः म्हातारे झाले हो शरद पवार साहेबांच्या म्हणजे भेट घेण्यासाठी म्हातारे झाले. आणि या माणसाने एकदम नवखे पोरं, एकदम नवख्या पोरांबरोबर यांनी मिटिंग घडून आणली कायदानी करून. तीन दिवस बॅक टू बॅक, तीन दिवस अहो, लोकांची हायती संपली. का या लोक म्हणजे त्या माणसाबरोबर आमची मिटिंग करून दिली. निश्चितच त्यांनी जो शब्द दिला, आणि हा लढा कधी यशस्वी होईल, सत्ताधारी कधीच तुमचा आपल्या लढ्याला पाठिंबा देत नाही. जेव्हा आपण विरोधकांना बळ देतो, विरोधक जेव्हा आपला प्रश्न उपस्थित करणार, विरोधक जेव्हा आपली बाजू मांडून धरणार, त्याच वेळेस तुम्हाला यश येणार. आणि या यशामध्ये निश्चितच आमचा जिथं म्हणाल तिथं आम्ही तुमच्या बरोबर सहभागी असणारच. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, तुम्ही सांगितलं तर तुमच्या इथलं एक युवा नेतृत्व अगदी या छोट्या छोट्या काही चांगल्या चांगल्या अडचणी समस्या असतील त्यांची मिटिंग घालून दिली. त्याचप्रमाणे आमचा प्रश्न, आमचा जो ज्वलंत सध्या प्रश्न आहे या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा कायमस्वरूपी रोजगारांचा हा प्रश्न तुम्ही तातडीने थोडंसं शरद पवार साहेबांच्या कानावरती टाकावं, जेणेकरून त्यांच्या कानावर गेलं म्हणजे तुमच्या हायकमांड नेतृत्वाकडे गेलं, हायकमांड नेतृत्वाकडे गेलं म्हणजे ती चळवळ अख्ख्या महाराष्ट्रभर तयार होईल आणि आमच्या प्रश्नाची नेमकीच आमचा प्रश्न कुठेतरी मार्गस्थ लागेल, असं मी तुम्हा शिष्टमंडळांना मी तुम्हाला विनंती करतो.
आमचं तुम्हाला एक सांगणे असं काय मी काय मोठा बिटा काय नाही, एक लक्षात ठेवा, सगळ्यांना कळलं पाहिजे. महाराज, ज्या काय दोन तीन भगिनी ज्या चांगल्या प्रकारच्या बोलू शकतात त्यांना तयार करा. ह्या महिन्याच्या शेवटच्या तारखे म्हणजे डिसेंबर मध्ये महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन सुरू होतं हिवाळी. एक मानसिकता तयार ठेवा का आपल्याला एक महिना बसायचं म्हणजे आपण दोन महिने. तुम्ही मानसिकता जर तीन दिवसाची ठेवली तर आंदोलन पंधरा दिवशी गुंडाळून जाईल. म्हणजे बसणाऱ्यांची मानसिकता काय आहे? <clears throat> Mobile चालू आहे ना कोणाचा? बंद करा.
मोबाईल बंद करा. लाईव्ह लाईव्ह
फोन चालू आहे ना मोबाईल?
मोबाईल बंद करा सगळ्यांनी.